12 ज्योतिर्लिंगापैकी गुजरातमधील सौराष्ट्र सोरटी सोमनाथ येथील देवाधिदेव महादेव यांनी सती मालुबाई यांची भक्ती पाहून त्यांना सर्परूपामध्ये येऊन दर्शन दिले. त्याविषयी आख्यायिका इतिहास आज आपण समजून घेणार आहोत. नमस्कार. इतिहास माझ्या मातीचा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत करंजे गावातील सोमेश्वर मंदिराच्या दर्शनासाठी आणि तिथला इतिहास जाणून घेण्यासाठी. तर असं म्हणतात की देवादिदेव महादेव यांचं जे सर्परूपी आपण म्हणूया की दर्शन आहे किंवा सर्परूपामध्ये जे आपल्याला भेटतात ते या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. आपण पोचलेलो आहोत श्री क्षेत्र सोमेश्वर देवस्थान ट्रस्ट करंजे या ठिकाणी. हा समोर पाहतोय आपण करंजे जे सोमेश्वर मंदिर आहे त्याचं मुख्य प्रवेशद्वार. जीर्णोद्धार करून हा प्रवेशद्वार आता उभारण्यात आलेला आहे. मुख्य प्रवेशद्वारातून आल्यानंतरनी हा जो परिसर पाहतोय आपण, हा आतमधला परिसर आहे. अतिशय सुंदर असा परिसर हा करण्यात आलेला आहे. मंदिर परिसरामध्ये झाडांची संख्या देखील वाढलेली आहे आता. आणि हा एक दुसरा मार्ग आहे, हा सुद्धा मंदिराच्या दक्षिण द्वारापाशी येऊन थांबतो. हा इथे असा येऊन थांबतो. या ठिकाणी आल्यानंतरनी अशी पूजेची दुकाने लागलेली आहेत. आपण इथून पूजेचं साहित्यसुद्धा घेऊ शकतो आणि आतमध्ये मंदिरामध्ये प्रवेश करतो आपण. हे बघा, मंदिराच्या प्रवेशाच्या द्वारावरतीच भली मोठी चिंचेची झाडे आहेत. आणि इकडे हे दुसरं द्वार मंदिराचं आपण जे पाहतोयच. आपण आज जाणार आहोत आता उत्तरेकडील दरवाजाने आपण आता आज जाणार आहोत. तर समोर पाहतोय आपण श्री क्षेत्र देवस्थान ट्रस्ट करंजे, ओम नम शिवाय. मंदिराच्या परिसर हा पूर्ण झाडांनी व्यापलेला आहे. या दरवाजाने आतमध्ये आल्यानंतर समोरच आपल्याला मुख्य गाभारा दिसतो. गाभाऱ्याच्या बाहेर जो सभामंडप आहे त्या सभामंडपामध्ये आपणास अतिशय थंड असं वातावरण जाणवतं. किती जरी ऊन असलं बाहेर तरी आतमध्ये आल्यानंतरनी एकदम थंड जाणवतं. इथे कोणत्याही प्रकारचा फॅन नाही आहे. आता आतमध्ये जर पाहिलं आपण तर हे भल्या मोठ्या घंटा इथं बांधलेल्या आपल्याला आढळून येतात. त्याचप्रमाणे या ठिकाणी तीन नंदी आहेत. महादेवाच्या मंदिरामध्ये पहिल्यांदाच आपण तीन नंदी पाहतोय. तीन नंदी, तीन नंदीचं दर्शन आपल्याला एकाच ठिकाणी होतंय. पुढे कासव आहे आणि हर हर महादेव. आपण आता आतमध्ये जाऊन दर्शन घेऊया. ही दर्शन रांग आहे. श्रावण महिन्यामध्ये या ठिकाणी खूप मोठी भक्तांची गर्दी असते. खूप भाविक या ठिकाणी येऊन दर्शन घेत असतात. म्हणून हे दर्शन रांग अशा प्रकारे केलेली आहे, जेणेकरून भाविकांना दर्शन घेता येईल, भक्तांना दर्शन घेता येईल. आपण जर इथं पाहिलं तर ते आदेश दिल्याने रात्री 8:30 नंतरनी श्रीचे दर्शन बंद राहील. 8:30 नंतरनी मंदिर बंद राहतं. जर आपण या ठिकाणी पाहिलं तर सती मालुबाई आणि शंकराची पिंड ठेवलेली आहेत बाहेरच. सती मालुबाई आणि शंकरांची पिंड आहे. आपण जर आतमध्ये गेलो तर आपल्याला हा दरवाजा, मुख्य गाभाऱ्याचा दरवाजा पाहायला मिळतो, जो की अजून सुस्थितीमध्ये आहे. याच्यावरती विविध प्रकारचे नक्षीकाम केलेलं आपल्याला आढळून येते. हे पहा, आतमध्ये गेलो तर आपल्याला समोर शिवलिंगाचं दर्शन होतं, शिवलिंगाचं दर्शन होतं. हे पहा, या ठिकाणी आपल्याला एक खूण सुद्धा दिसते आपल्याला की ज्यावेळेस हे लिंग शोधून काढत होते, सर्परूपामध्ये ज्यावेळेस आलते सोमनाथ, त्यावेळेस खोमना यांनी कुऱ्हाडीचा घाव मारला होता. त्याचंच हे प्रतिमा आहे अजून सुद्धा. या जागेविषयीचा इतिहास जर आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला, या ठिकाणची आख्यायिका समजून घेण्याचा प्रयत्न केला तर या जागेचा इतिहास द्वापार युगापर्यंत जाऊन पोचतो. असं म्हटलं जातं की करंजे गावामध्ये महादेव गवळी नावाचा एक माणूस राहत होता. वयात आल्यानंतरनी त्यांचे लग्न झाले. त्यांना सती मालुबाईसारखी एक पत्नी भेटली.
त्यांचे दिवस असेच मजेत चालले होते. मात्र सती मालुबाईंना काय मूल होत नव्हतं, म्हणून त्यांच्या सासूबाईंनी एका साधूला घरी बोलवलं. त्या साधूने काही नियम सांगितले. त्याचबरोबर साधूला त्यांनी जेवण दिले, साधूला त्यांनी पाणी पाजलं, साधूला विश्रांती करायला सांगितलं. आणि ज्यावेळेस साधू घरातून निघू लागले तेवढ्यात सती मालुबाई यांनी साधूंना मध्येच अडवले आणि विचारले, मला देवादिदेव महादेव यांची भक्ती करायची आहे, त्यांना मला प्रसन्न करायचे आहे, यासाठी मी काय करू? त्यावेळी साधूंनी त्यांना सांगितलं की तुम्ही रात्रीच्या वेळी एका पाणवठ्याजवळ जाऊन वाळूची पिंड करायची, तिथेच सेवा करायची. मात्र तुम्ही जी सेवा करत आहात ती कोणालाच कळता कामा नये. तसेच ही सेवा तुम्ही सलग 12 वर्ष करायला पाहिजे. ज्यावेळी 12 वर्ष पूर्ण होतात तेव्हा देवादिदेव महादेव मालुबाईंना स्वप्नात येऊन दृष्टांत देतात की मी सर्परूपामध्ये तुमच्या येथे येऊन तुम्हाला दर्शन देईल. असेच काही दिवस निघून जातात. मालुबाईंच्या ज्या गायी असतात त्या गायींना सांभाळण्यासाठी खोमना नावाचा एक व्यक्ती असतो. मालुबाईंच्या गायींमध्ये एक कपिला नावाची गाय असते. एके दिवशी एक सर्प कपिला नावाच्या गायीचे दूध पिण्यासाठी येत असतो. सर्प येत असताना हे दृश्य ज्यावेळेस खोमना पाहतात तेव्हा ते त्या सर्पावरती कुऱ्हाडीने घाव घालतात आणि कुऱ्हाडीने घाव घातल्यानंतर तो सर्प तिथून निघून जातो. झालेली सर्व घटना खोमना सती मालुबाईंना सांगतात. तेव्हा सती मालुबाई खूप रागवतात आणि त्याच्यावर चिडतात आणि म्हणतात, साक्षात महादेवांना तुम्ही मारलेलं आहे. तिथून लगेच सती मालुबाई ज्या ठिकाणी कपिला गाईला येऊन सर्प दूध पित होते त्या ठिकाणी येऊन पाहतात आणि ती जागा उकरायला सुरुवात करतात. तेव्हा तेथे एक स्वयंभू पिंड भेटते आणि स्वयंभू पिंड भेटल्यानंतरनी त्या पिंडीवरती मारलेली खूण असते. त्या दिवसापासून त्या ठिकाणी मंदिर उभं करतात. तेव्हापासून आजपर्यंत तो इतिहास चालू आहे की इथे देवादिदेव महादेव सर्परूपामध्ये येऊन भक्तांना दर्शन देतात. असं म्हटलं जातं की पूर्ण महाराष्ट्रामधून या ठिकाणी भाविक येत असतात आणि खरं खोटं करण्यासाठी जी बारव आहे ती हीच ती बारव. हे आपण पाहतोय.
असं म्हटलं जातं की या ठिकाणची आख्यायिका आहे की एखादं खोटं बोलत असेल किंवा खरं बोलत असेल ते पाहण्यासाठी त्याला या बारवेमध्ये घेऊन येतात आणि तो जो रस्ता दिसतोय त्या रस्त्याने त्याला खाली उतरवायला सांगतात. खाली उतरल्यानंतरनी वरून काही प्रश्न विचारले जातात आणि त्याची प्रश्नाचे उत्तरे त्याला बरोबर द्यावी लागतात. जर त्यांनी उत्तरं चुकीची दिली तर असं म्हणतात की या ठिकाणी त्याला सर्प दिसतात आणि जोपर्यंत तो बरोबर उत्तर देत नाही तोपर्यंत, खरं सांगत नाही तोपर्यंत त्याला सर्प ते सोडत नाहीत, अशी आख्यायिका आहे. आणि अजूनसुद्धा लोक येतात या ठिकाणी भक्तिभावाने आणि खरं खोटं करत असतात. ते आपण म्हणू की ही खरं खोटं करण्याची बारव आहे. मंदिराच्या परिसरामध्ये खूप नावाजलेली बारव आहे. पूर्ण महाराष्ट्रातून लोक या ठिकाणी खरं खोटं करण्यासाठी येत असतात. एखाद्याची वस्तू गेलेली असेल, एखादा खोटं बोलत असेल, असे सगळे संशयित घेऊन इथं आणतात. जो खरा आहे तो डायरेक्ट आतमध्ये उतरतो आणि पाण्यामध्ये हातपाय धुवून वरती येतो. मात्र जो खोटं बोलतोय तो गेल्यानंतर त्याला काहीतरी जाणवत असेल आणि तो खरं सांगून वरती येतो. या ठिकाणी भाविकांना बसण्यासाठी संध्याकाळच्या वेळेला सोय करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर मंदिराचा जीर्णोद्धार देखील करण्यात आलेला आहे. आपण पाहतोय समोर बारवाचा परिसर आहे, पानवट्याचा परिसर आहे. तर त्या पानवट्याच्या परिसराच्या भोवताली भाविकांना विश्रांतीसाठी अशा प्रकारे छत केलेलं आहे आणि त्याची रचना प्राचीन अशी वाटत आहे. हा जीर्णोद्धार केलेला भाग आहे. आपण पाहतोय इथं बारो. सोमेश्वर देवस्थान करंजे भक्त निवास हॉल. आलेल्या भक्तांसाठी संध्याकाळची विश्रांती घ्यायची असेल तर मंदिर परिसरामध्ये आपल्याला भक्त निवास हॉलसुद्धा पाहायला मिळतात. त्याचबरोबर जे काही गरीब लोक असतील, सर्वसामान्य लोक असतील, त्यांच्या मुलं असतील, मुली असतील तर त्यांचे लग्नसुद्धा या हॉलमध्ये केले जातात. या मंदिरामध्ये करण्यास परवानगी आहे. त्यांची मंदिर लग्नसुद्धा या मंदिरामध्ये होत असतात. तर हा पूर्ण मंदिर परिसर पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला जात आहोत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. हर हर महादेव.